Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
जिल्ह्यातील अनेक छोट्या मोठ्या शहरात गुन्हेगारी व फसवणुकीच्या घटना घडत असताना आता चक्क मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या बनावट सहीचे जॉईनिंग लेटर देऊन मंत्रालयात नोकरी लावण्याचा आमिष दाखवत चाळीसगावमधील एका तरुणीची फसवणूक करण्यात आल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आला. या प्रकरणी चाळीसगाव तालुक्यातील तिघांविरुद्ध फसवणुकीचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. पोलिसांनी तपास सुरू केला. मिळालेल्या माहितीनुसार चाळीसगाव तालुक्यातील सायगाव येथील तरुणीला मुंबई येथील मंत्रालयात क्लार्क पदावर नोकरी लावण्याचा आमिष दाखवण्यात आलं. तिच्याकडे देण्यात आलेले जॉईनिंग लेटर हे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या लेटर पॅडवर आणि बनावट सहीसह तयार करण्यात आलं होतं. त्यामुळे ते खरे असल्याचा भास झाला. मात्र मुख्यमंत्री कार्यालयाच्या नियमानुसार अशा लेटरवर संबंधित विभाग प्रमुख अथवा सचिवांची सही असते, हे लक्षात आल्यावर तरुणीनं संशय व्यक्त केला. या प्रकरणी मुख्य आरोपी सर्वेश प्रमोद भोसले याच्याकडे चौकशी केली असता त्याने खळबळजनक कबुली दिली. त्याने इंटरनेटवर सीएम ऑफिसर लेटर महाराष्ट्र असं सर्च करून मिळालेल्या नमुन्यावरून खडकी येथील स्वामी ग्राफिक्सवर रणजित मांडोळे यांच्या मदतीनं बनावट मजकूर तयार केला आणि त्यावर मुख्यमंत्री फडणवीस यांची नक्कल सही टाकून जॉईनिंग लेटर तयार केल्याचं उघड झालं. तपासात आणखी एक आरोपी तुषार उर्फ रोहित मधुकर बेलदार यांचा देखील सहभाग असल्याचं निष्पन्न झालं. या तिघांविरुद्ध चाळीसगाव पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. या प्रकरणाचा तपास पोलीस निरीक्षक राहुल कुमार पवार यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक योगेश माळी करतात. या बनावट दस्तऐवज प्रकरणामुळे चाळीसगाव तालुक्यात खळबळ उडाली आहे. अशा प्रकारे आणखी किती लोकांची फसवणूक झाली याची सखोल चौकशी होण्याची गरज व्यक्त होते. दरम्यान शहरात मोठ्या फसवणूक रॅकेटचा संशय व्यक्त केला जात असून या संदर्भात दबक्या आवाजात चर्चा सुरू आहे. आरंभ पर्व न्यूज करता जिल्हा प्रतिनिधी पंकज तायडे, जळगाव.
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.